गोरक्ष जालिंदर चर्पटाश्च अडभंग कानीफ मच्छिंद्रद्या चौरंगी रेवानख भर्तहरी संज्ञा भ्युमां बभूर्व नवनाथ सिद्धा. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 30वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी जगद्दुद्वारा पंढरी अदिशा रुक्मिणीवरा सर्व साक्षी दिगंबरा पुढे ग्रंथ बोलविका. मागील अध्यायी अनुसंधान भर्तरी साले विरक्तपण गोरक्ष जतीचे समागमे करून गिरनार अचळा अचळा पोचला. पोचला परी रात्रंदिन लेऊनी स्नेहाचे अपार रत्न तेने करुणी उभयता जाण सुशोभित पै झाले. यावरी गोरक्ष 3 रात्री राहता झाला गिरनार पर्वती. मग पुसुनी श्री दत्ताप्रती मच्छिंद्राकडे चालिला. चालिला पर्यत्री सूत म्हणे बाळा गोरक्षनाथा मच्छिंद्रवत्स मम देहा ते भेटला नाही बहुत दिवस. तरी तयाची भेटी माझे चक्षु परमभूकेले योगदक्षु परित्या अनुनी मज प्रत्यक्षु भेटवी का जीवलगा. तरी ऐसे कथा दत्तात्रेय वाणी भेटवीन म्हणे गोरक्ष मुनी. मग श्री दत्तात्रेय चरणानुमुनी निगता झाला गोरक्ष. श्री मच्छिंद्रनाथ मार्ग धरून चालता झाला गोरक्षनंदन. एरीकडे राया कारण काय करी महाराजा. नाथ दीक्षा देऊनी त्यासी मोळी स्थापी वरद असती चिरंजीव पद हो देऊनी त्यासी अक्षय केला महाराजा. जोवरी कल्याण असे धरित्री चिरंजीव केला राव भर्तरी ऐसे वचन वागुत्तरी प्रसादाते ओपिले. या उपरी अभ्यासास प्रारंभी नेमिला भर्तरीदास ब्रह्मज्ञान रसायनास कविता वैद्य सांगितला. ज्योतिष व्याकरण धरुधर जलतरणादी संगीतोत्तर वैश्व अश्वरोहिणी अपार गाढादीच होता तो. कोकशास्त्रादी नाटक कळा चातुर्य भाष्य बोल रसाळा मीमांसादी पातंजला प्रवीण केला महाराजा. यावरी वैद्यशास्त्र गहन सांगता झाला अग्निनंदन वातास्त्रादी जलदपूर्ण अग्निअस्त्र सांगितले. कामास्त्र धर्मास्त्र वातकर्षण वज्रास्त्र पर्वतास्त्र वासव शक्ती दारुण नागास्त्र खगेंद्रास्त्र जीवनी जीवन ब्रह्मास्त्रादी उपदेशी देवास्त्र काळास्त्र आणि मोहन रुद्रास्त्र विरक्तास्त्र अतिनिपुण निर्वाण अस्त्रादी दानव प्रवीण स्तवनास्त्र आदी सांगितली. कार्तिकास्त्र आणि स्पर्शास्त्र विभक्तास्त्र आदी मानवास्त्र विहंगम प्लवंगम कामिनी अस्त्र सकळ अस्त्र आदी उपदेशी. यावरी शस्त्रविद्या सगन पूर्वी होता रावणी पुन त्रिशूळ भरश अंकुशमान धनुष्य तोमर सिलिता परममुगदुरु बरसी मांडुक चक्रे गदा उद्देशी दारुक यंत्रे शस्त्रेसी बरसी कुटरा दिगी प्रवीण. ऐसा शस्त्रविद्ये कारण पूर्वीच होता राव प्रवीण. त्यावरी अस्त्रविद्या रत्न गुरुमुखे लादला. मग ते विद्येसी अर्थ शेवटी की कोंदन विराजे रत्न रत्नतगटी मग त्या हे मावटी मोल काय बोलावे की सुगंधित मलयागार त्या मिश्रित झाले मृगमदकेशर तरी मग त्या गंधाते वागुत्तर कवनार्थी बोलावे. असं विद्या संपन्न भर्तरी ते करून यात्रीनंदन उपरी साबरी व्यक्त करून सदनाते पाठवी. नाग परतग्न पन्नग उभय ठाई सकळ देवते तया प्रवाही मित्र कुंडासनी मेडुनी मही पाठवीत महाराजा. मग ते ते जाऊनी भर्तरीनाथ साधिले सकळ 52 वर्याते. जैसा मच्छिंद्र झाला क्लेशवंत त्याची क्लेशावर येले. मग सकळ देव करुणी प्रसन्न पाहती श्री गुरुजी चरण. मग सवे घेऊन अत्रिनंदन बद्रिकाश्रमी पातला. ते ते बैसोनी पूर्ण तपासी मग घेऊनी गिरनार पर्वतासी राहते झाले सुखवस्तीसी मच्छिंद्रमार्ग विलोकित. तो एरीकडे गोरक्षनाथ पाहता झाला गर्भगिरी पर्वत परमावडी आनंद भरत मच्छिंद्रा ते भेटला. उपरी चरणी ठेवणी माता म्हणे महाराज आनंद भरता तुमच्या भेटीची क्षुधा निदांत कामानळू दाटला. तरी दयाची घेऊ भेटी आनंद होड दाटला पोटी. जैसी इंदूची अर्णवा गाठी प्रेमे हरी उचंबळे की सोमाते कुमुदमती भेटी चुंबक काम वांछिती तन्याये त्रिविध मूर्ती कामिनीली भेटीसी. ऐसी गोरक्षाची एकता वाणी ती तोही पडला कामवेष्टपणी. म्हणे वत्स माझा स्वामी पाहू ऐसे वाटत असे. मग काही दिवस तेथे राहून करते झाले उभय गमन. वेदर्भ देशींचा मार्ग धरून गमत असती उभयंता. तो कौंडण्यपुरी सहज ग्रामात करू गेले उभय भिक्षेते. तो तेथीचा शशांक नृपनाथ कोपलासे स्वसुता. कोपलापरी चौ हठात दुहा आदी दूता हाती ओपनी सूत खंडित करून पद हस्त चौ हटाते टाकीला. यावरी सोरते कल्पना घेती राव कोपला सुतावरती तो कप त्यावया कवन अर्थी सुतावरी पेटला. तरी हे कविज्ञ महाराजा दावा सकळा निर्णय चोजा गुडत्व देवनी ग्रंथ बोजा प्रांजळपणी असावा. ऐसे एकदा श्रोत्यांचे वचन कवी म्हणे घ्या अनुसंधान. तेवीचा राव शशांकर नाम तेथीचा राव शशांकर नाम प्रज्ञावंत धार्मिक धैर्य औदार्य बळ संपत्ती स्वस्तस्व यशकरी कीर्ती ऐसा असुनी शशांक रूपाती परिसंतती नसे त्या संतती नसे तेने करून राव पेटला चित्ती उद्विग्न. नावडे वैभव राज्य कारण शस्त्र सिंहासन नावडे नावडे आसन वसन शयन नावडे अन्न अन्नोदकादी पान नावडे चातुर्य भोगादी गायन कशा कुशल गुणस्वी सदा विराजुनी एकांत स्थानी वंशलतेची करी घाकणी. तो एके दिवशी मंदाकिनी कांता बोले राया ते म्हणे महाराजानंदोत्तमा धाक धरता संकती संतती कामा परी लटलाट रेषेच्या विधी उपमान सदल्या व्यर्थ का धाक. तरी सर्वज्ञा सर्वज्ञा सहज स्थिती चित्त मिरवा पांजळ उठती व्यर्थ काचनी शरीराप्रती न भंगू द्यावी अनाला ते. राया वडवानळ चिंता क्लेश शरीरा सावनी हरी प्रांजळ उठती व्यर्थ कांचनी शरीराप्रती न भंगू द्यावी अनला ते. राया वडवानळ चिंता क्लेश शरीर सावनी हरी प्रज्ञेस प्रज्ञेविन संसार ओस होत आहे महाराजा. ऐसे बोलित मंदाकिनी परिराया बोधन वाटे मनी चित्त धरी व्यग्र कांचनी संसार वळली सोडीन.
सोडीन. दिवसानुदिवस अति थोर नावरे चिंता वैश्वानर. मग एके दिवशी अति निष्ठुर शिव आराधू वैसला. पंत्री मंत्रिका ते पाचारून वैभव केले त्या स्वाधीन. सवे स्वल्प दूत घेऊन दक्षिण दिशे चालिला. रामेश्वरा कामवरून जात शिवा ते करू प्रसन्न. तो मार्गी चलता कृष्णा संगम तुंगभद्री भेटिला. तेथे राधा मुक्कामासी शयन करते निशेसी. दशकर पंचानन स्वप्नासी येऊन या बोलतसे. म्हणे राया संसारवल्ली तव चित्त तरी चिंता व्यापिली तरी याची ठाई संतानवल्ली प्राप्त होईल तुझ राया. परे कृष्णा तुंगभद्रा उभय सरिती संगम चिमट्यात तटक्षिती अर्पणे सहित माझी मूर्ती नित्य अर्चित लिंगी. लिंग अर्चितास काम कामा स्वार्थ पावशी नरेंद्रोत्तमा काविन याविन खंती जावया तुम्हा अन्य उपाय नसेची. ऐसा स्वप्ने दृष्टांत होता तेची आवडे नरेश चित्ता. मंगमित्र डोह संगम सरिता जाऊन या विलोकी. तो जुनाट लिंग दिसले तेथ होत तटी प्रतिष्ठे रहित राये पाहुणी सप्रेम भरित प्रतिष्ठेत मिरविले. मेळवणी पंचोपचारक तया उभवनी प्रेमनोंदिक प्राण प्रतिष्ठा करून आच आरचक तया ठाई मिरवला. तया लागे उत्साह तोर भावने रक्षी रामेश्वर. परिकृती ध्वजे संस्कार अपार लोक मंगेती करुणे हराचे जय जयकार कंठ होता नामी गजर जय जय शिवसंगमेश्वर ऐसे लोक भोवाती. परितया निटक मग दीक्षिती भद्रसंगम ग्राम वस्ती तया माझी भूदेव जाती असो ऐसे प्राज्ञिक. मित्राचार्य तयाची नाम वेद पाठके उत्तमोत्तम तयाची दारा शरयू नाम पतिव्रत आगळी आगळी परिसंतती विन दोघे होती अतिक्षीण मग ते उभयंता सुलक्षण त्याच शिवा अर्चिती. ऐसे लोटता काही दिवस तो त्या स्वर्गी वर्तले काय कदेस सर्व गण मिळून सवेस शिवा बैसले वेष्टुनी. सुधामाती मनोहारक रत्न जडित ते हाटक तरी दामनो हे वैडुर्य विकासिक शिवसभा मिळतसे. ऐसे सभेते काळी बैसले सदागण मंडळी सुरोचना अप्सरा चंद्रमौळी पाचारिता पैदाला तवती सुरोचना देवांगना वेगी येऊन सिद्धांगना मदनाकांतकाच्या लागुनी चरणा नाट्यपरी वैवटली. नाट्य करता चातुर्य गायन चतुर्थ स्वामी परमसंपूर्ण तानामानी संकेत दावून नृत्य करी आगळी. परिनृत्य करता भावनेत भावना कल्पी स्वचित्तात की स्मरादी ते हो निरत काम भावने निवटावे. ऐसी कामनी पेटुनी कामा परी कामा दाटली शरीर उगमा तेने करुणी नाट्य उत्तम नृत्य करता चांचरली. चांचरी पावनी अपर्णाकांत तिची भावना अनुनी चित्तात म्हणे कामिन कामना लता ते पेटली ही अप्सरा. तरी अहंकार विलक्षण योग्य नव्हे ही कामिन तरी ते सुलभ जन्म देऊन अर्थ व्हावे. ऐसी कल्पना अनुचित्ती बोलता झाला पशुपते मगने सुरोचना कामना चित्ती तुझा माते समजला तरी तू ऐसी भ्रष्टपणी शीघ्र पावसी मृत्यूपणी भद्र संगमे जन्म घेऊन प्रकुशी मिरविसी. मित्राचार्य पिता तया नाम माता शर्वी परमसुगम तियेचे कुशी तुझ जन्म मानवदेही मिरविका. ऐसे व्रता झाला अंत सुरोचना भयभीत चित्ती मने स्वर्गच्युत हीन दैव झाले मी.
आहा चित्ती उदेले दैव मांदूस तेथे उदेला दैव खैस ते विचिल्या शिवतरी शिवरतीस अलाभाते मिरवले. आहाजी करू जाता एक प्रारब्ध घडवी अनेक करी कवळीता रत्नमाणिक काचमानी निवडिला. ऐसी सुरोचना चित्ती चिंतून करती झाली म्लानवदन उपरी ते तिने स्तुती स्तवन शिवलागी आरंभिले. म्हणे महाराजा कैलासपती नंदीवना चक्रपणी वर्ती त्रिशूळपाणी सर्वांग विभूती व्यक्ताव्यक्त ससी तू फरशांकुश गदा तोमर डमरू चक्र कपालपात्र इही शोभती दशकर रुंडमुंड भूषणिका बाळी इंदू कबरी गंगा श्वेतवर्णा करिसी योगा वस्ती सुलक्षणा आवडे नगा पूर्ण जोगा साधावया. तरी हे उमा माया धवा देवा श्रेष्ठ महाभावा विज्ञान धारणी अनुभवा महादेव तुझ म्हणती. तरी आता प्रज्ञावंता सुकुर्माची वारी व्यथा भोळेपणी मानुनी चित्ता उष्यापाते वदावे. ऐसे गुणतेची वाणी तोशला मृडानी वरमणी म्हणे सुरोचन तू देवमणी प्राप्त होईल निश्चय. परी माते तू अर्चिता प्रत्यक्ष होणी तुझ्या अर्था मग सहज माझा स्पर्श होता स्वस्थानाते तू येशी. हाची माझा ऊर वर उशाप तरी देखा देखली लोप ऐसे बोलता गणार्णव भूप चालती झाली उर्वशी. भद्रसंगमी विप्रोत्तम मित्राचार्य पवित्र नाम शरयुकांते वरिता काम दृश्य झाली जठराते. पुढे लोटला दिवसानुदिवस पूर्ण होता नवमास कन्यारत्न पंकजास उदय होता वेळा उदय झाला वेळाळ. परिती डायेची उर्वशी कवनान वर्णवे स्वरूपासी बालार्क किरणी सदेश राशी कनक पंकजा मिरवतसे. चंद्राननिया कर्ण नयन खंजरी टकलिका दैदिप्यमान जिचे पाहता मुखमंडन मदन मूर्छा वर्तसे. जिचे दंत माणिक वर्णी अधर विकसासत स्वास्थ्यवदनी दंत तेजे पाषाण तरणी रत्न पंकजा मिळतसे. पवळ देठी अदरबार सरळ नासिक वन पवन स्थिर परमतेजवंत वस्त्र पाहुन चंद्र लाजवतसे. चंपक मालती सुवास माला की मलया गरे दिदली कळा ऐसे गंधाशट पदमेळा रुजावया धावतसे. एक कोश मनात तरू होती ते सुगंधित मृत्तिका करणी मृत मृगमतास सरपर सरसर परवे म्हणविती. ऐसे परी गजगामिनी दिवसेंदिवस वृद्ध होनी 12 वर्षे पवित्र पाणी कदंबा ऐसे मिळतसे. परिती कदंबा शुभाननी 12 वर्षे इंद्र दमनी पिता पडते पडता यज्ञे परितीन वरी भरत्याते. सदा विरक्त शिवस्मरणी शिवध्यानासनी शयनी काया वाचांत करणे शिववेदे वेदिली. शिवार्चनी ताता माता जाती नित्योवयंता तया संगे लावण्यलता कदंबाही जातसे. बालपणी नित्य नित्य शिवदर्शनात येसी होत पुढे होता वयस्थित शिव स्वतः अर्चितसे. ऐसी लोटता द्वादश वर्षे तो कोणे एके सुदिन दिनास गृही सांडून तात मातेस शिवालये गेली ते. तव ते सकाळी तव ते समय देवळात कोणीच नसे एकांतात कदंबा तेथे संचार करत एकटपणी शुभांगी. जय जय हर म्हणून वाणी मस्तक ठेवई मही लागुनी ते समय मृडानी वीरतया लागुनी अदृश्य होता त्या ठाई. गुप्त देत शिव पंचानन पाहता झाला ते कारण परती दारा सुलक्षण मुखमंडनी देखिली. जैसी चपळा तेज भरत शिवधामी लखलखीत तिथे पाहता अपर्णानाथ कामवेष्टिनी पडेला. मग हास्ययुक्त होऊनी कुमार तात मनीची व्हावे रथ ऐसे योजनी चपळवंत धरू पाहे ती चपळा. परितो शिव तेज कानी धाविता देखला जैसा तरणी तेने करुणी भयभीत होऊनी पळू लागे कदंबा. शिवालया ते सोडून बाहेरी एरी झाली विप्रकुमारी परितो शिव कामातुर ते मागे धाविनला. पुढे कदंबा मागे भव उभयंता माहिती घेती धाव धाव घेता सदाशिवे जाऊन या स्पर्शली. परी शिवस्पर्शी होता ते सांडी मानव तननु ते सुरोचना अप्सरा होनी त्वरित स्वर्गाप्रती चालिली. चालिली परी एकीकडे शिवकामाचा उचळीला पाड ठाव सांडून इंद्रिय पाड द्रव द्रवला महिते द्रवदवता मही पाठी पाहता झाला कृष्णा तटी उदक मिळता एकवटी सकळ मासे संचारले. संचरले परी पूर्वी पासून ते समनी पर्वत घन तेने प्रवाही कृष्णा संगमनी रेतपात मिरविला. पर्जन्य काळी तो अचाट जाता होता कृष्ण पात्रात त्या संधित राव सुवट स्नाना लागी मिरविला. स्नान करून शशांगर तैळी तटी बैसला होनी स्थिर स्नान संध्या रावणी समग्र अर्घ्य प्रदानी प्रवर्तला. करी घेता कृष्णा जीवन तो रेता दळे अंजुळीत येऊन मानव देहाचा स्पर्श होऊन रेती पुतळा रचिला. रचेला परिण होता लागता क्षण सकळ वयोदय दिव्यमान राये पादा प्रत्यक्ष वदन बाळ तनु ते देखिले. पाहताची राजा हर्षयुक्त म्हणे मज पावला उमाकांत योनी संभव सूत प्रताप दक्ष माझ झाला. तरी हा कोणी मही अवतार असेल वीरची विरीच हरिहर वाचस्पती सहस्रनेत्र वनी वरी उतरला. ऐसा आनंद मानुनी चित्ती उठता झाला तो नृपती बालक कवळोनी हृदयाप्रती शिबिळा प्रविष्ट पै झाला. मंदाकिनी सुंदर कांता परमसस्तता पतिव्रता ती एकरी बाळ ओपिता पाहुनी तेनी आनंदे रायासी म्हणे मंदाकिनी बाळ कोणाचा आणिला स्वामी राव म्हणे अर्घे जीवनी उदय पावला करपात्री. तरी हा ईश्वरी पुत्र तू ते दिदला आहे उमाकांते तरी पालन करुनी माहिते पुत्रवती मिरविका. ऐसे कोणी नरेंद्रवाणी परमहर्षली मंदाकिनी मग अति स्नेहाचे भरते आणूनी बाळ हृदय कवळीला. लाविताची स्तनमुखासी पानाला स्तनासी संस्कारोनी कृष्णाकर नामासी द्वादशावे दिने स्थापिले. यावरी राव शिवापासून निघता आला मग तेथून कौंडिण्य ग्राम पूर्वस्थान येऊन या पोचला. यावरी दिवसानुदिवस कृष्णागर पावला दश वर्ष मग विवाह चिंता शशांकरास स्नुषारूपी दाटली. मग गंधर्व मंत्री पुरोहित ऐक्य करून निरूपणात देशावरी पाठवित सुलक्षण कुमारी योजावया. परिराव सांगे मंत्री का कारण की कुमारी पावी सुलक्षण रूपवती गुणाने समान कृष्णागारासारखी. अवश्य म्हणून मंत्रिक वृंद जात देशादी समुच्चय वृंद पुरोहितादी पादी संबंध कृष्णागर रायाचा. नाना क्षेत्र पाहू राज्य पाहुनी कुमारी बाह्य मंत्री नयनी परी कृष्णगराच्या रूप मांडणी एकही कन्या आढळेना.
सकळ मंत्री देशोदेश पाहून श्रमले कुमारीस परी सर्व संपन्न तयात कोणी एक आढळेना. रूप वाहतो तो गुणहीन गुण पाहती तो स्वरूपहीन गुण रूप गुण सदा घटित समान उभयंताचे येईना. ऐसे परी सांगोपांग कोठे दिसेना शुभ मार्ग तिसर मुनी लाग वेग स्वस्थानासी पातले. रायासी भेटून सांगली वृत्तांत की कन्यारत्न अपरिमित गुणधर गुणरूप घटितार्थ कोणी एक दिसेना. आजवरी महाराजादी संवत्सर लोटले काजा परी कन्यारत्न चोचा नातळे ऐसे झालेसे. ऐसे रायाचे मंत्री सांगून पाहते झाले आपले स्थानी. यावरी षण्मास दिन लोटून गेले त्यापाशी. या उपरी कोणी एके दिवशी कृतांत्य भृत्य येऊन महिषी म्हणे घेऊन गेले मंदाकिनीसी परत्र देशा कारणे. मग सुशरीर मंदाकिनी रायाचे जांगर पाहुनी परमवेळ झाला वेग करणे शोकार्णवी दाटला. परे कैसा आहे असला माईक देई मेल्या मागे मर्द नाही असो चंबळोनी शोक प्रवाही उंदकिया संपादी. परी उत्तर क्रिया करून राव घे सेवी सिंहासन साहसी लोटल्या संवत्सर पूर्ण श्राद्ध दशा उरकली. उरकली परिकामिनी विन राया चित्त न वाटे कल्याण कामानळी पंचप्राण व्याकुळ बहु होतासी. परिरावतो इंद्रिय दमनी कदान पाये व्याविचार म्हणी मग मंत्रिकासी बोलावणी निकट बैसवी आपुल्या. म्हणे मकरंदा सुलक्षणा तू करू गोलसी गेलासी देशा भ्रमणा परी कुमारी रूपवंतानी सगुण कोणी तरी आढळी का. मंत्री म्हणे जी नृपनाथ कोणी आहे स्वरूपवंत आणि गुण उत्तम दिसत परी घटत दिसेना. उपरी मंत्री का बोलत जरी सुता लागिन उत्तरे घटत तरी आमुची नामे घटितार्थ शोध शोधुनी पाहावा. म्हणे म्हणे जी पुरोहित टिप्पणे आणली आहे लिखते ते तरी त्याचे पाचारुणी संबंधाचे विलोकिनी पाचिले पाहिजे. पाचारुणी पुरोहितास सकळ कुमारींची टिप्पणी पाहत तो चित्रकुटीचा नृपनाथ घटितार्थ रूपवंत गुणवंत तया नामी आटले घटित. मग पाचारुणी मंत्री गाते तया स्थानी पाठविले. मंत्री जावनी चित्रकुटासी पुन्हा भेटुनी भुजध्वजासी वृत्तांत सांगुनी सकळ रायासी लग्नपत्रिका काढिली. लग्नपत्रिका आणि वृत्य लिहून पाठविले अर्ज जास्त रायापाशी येताची दूत वर्तमान निवेदिती. लग्नपत्रिका आणि दूत रावणी पाव संतोषत मग सरंजामी जाऊन देत लग्न सोहळा उरकला. मग ती कांता घेऊन येत पाहता झाला आपुला टाव. उपरी दिवसेंदिवस दोरी व भुजावंती झाली से 13 वर्षे व्यवस्थित भुजावंती मही मिरवित एरीकडे 17 वर्षात कृष्णागुरु मिरविला. परे भुजावंती अंतपुरात धाम उभविले एकांत अगम्य जितुके रायाते तितुके ती मिरवित. असो एकांती भुजावंती सापत्न सुताची एक उक्ती होती परिदृष्टी व्यक्ती एकमेकाते पाहती ती. तो कोणे एके सुदिनाशी राव गेला मृगयसी कृष्णागरु धामासी वेदोनिया पाहतसे. सहज सावडी घेऊन हाती चित्तरंजनी खेळा निघुती तो एरीकडे भुजावती धामावरी आली से राजकिशोर पाहुनी नयनी दृष्टी वंचली सुता लागुनी तेने वेष्टुनी पंचबाणी परिचारिके बोलत. म्हणे बैल धामाकृती वावडी उडवी वाताकृती त्या ते पाचारुनी उत्तम गती स्वधामाते आणे वेगे. ऐसे ऐकुनी दासी वचन पाहती झाली राजनंदन रायसी म्हणे तव मातेने चित्ते तू गेला. तरी महाराजा उत्तम जेठी शीघ्र चलावे तेची भेटी राव ऐकुनी कर्णपुटी अवश्य म्हण येतो की भवंडी दोर देत सेवक हाती आपण निघे सर्वज्ञ मूर्ती सहज झाले सदनाप्रती जाता आनंदी करुनिया राये करुनिया आणले लग्न तेव्हा गेला होता दर्शना तयासी लोटेले बहुत दिन म्हणे आजी सुदिन दिन उगवला. मजादवस्था ते माऊली कोणीकडून पानावली ती माझ भाग्य सावली सफळ पूर्ण बालासी. ऐसा आनंदोत्सव चित्ती मानुनी जात असे नृपती सहज चाले पाहती झाली वेल्लाळी शयन सदनाचे धरुणी द्वार उभी राहिली ती सुकुमार तो परिचारिका कृष्णागर घेऊन या पोचली पोचली परी स्वहस्तके हस्तसंकेते राया प्रती दावी सदनाते आपल्या घरी दासी जात भेट करून उभयंता. एरीकडे कृष्णागर चाली चालता गेला समळ काता जाताची करी नमस्कार सापत्न माता म्हणून परी ती बाळा मदन बाळे वेष्टली होती कामानळी तेने चित्त जरी काजळी अज्ञानपणी मिरवेत असे. सूत केले नमस्कार परिती नवदेयावर ते पाहुण्या कृष्णाकर मना माझी चाकटला. परी निकट झाले या त्यावास एरी जाऊनी धरी हस्तास म्हणे माझे तुष्ट मानस कामानळे रिजविका राया तव स्वरूप अक्रदंत अक्रकांत द्रवते झाले कामानळात तरी चिते चिते विनजाळू पाहत शांत करी महाराजा. ऐसे एकता तेचे वचन राव कोपे क्रोधे करून म्हणून सेवने रासी कानन सावजा परी काय तो तू प्रत्यक्ष माझी सापत्न माता कुडी बुद्धी वरसी चित्ता तरी या कृत्या कोण राहता तू ते होईल पुढारा. हा श्री जाती अमंगळा दुर्गम सरिता परमचांडाळा येथे अनाथास बंडाळा जगा माझी वाढवी ती. ऐसे म्हणून कृष्णागरा सोडून चालला आपला पदर सदना येऊनी खेळावर तैसाची पुन्हा मैवटला. एरीकडे पूजावंती सुतैसी समजता चित्ती परमवाग्याची व्याप्ती अशी लागे पाचारी. म्हणे बाई ओ बाई झाले विघ्न प्रेम भयानक घेईल प्राण तो परपुरुष नव्हता सापत्न नंदन अर्थ उंगळा झाला गे. तरी हा झाला वृत्तांत आता रायसी करीन श्रुत झाली या प्राणघात मिरवेल सखे मदेही. तरी आता विष घेऊन द्यावा वाटते आपला प्राण प्राण हरल्या सकळ कल्याण मजबरही वाटत असे. विपरीताच विपरीत करणे गुप्त राहील सकळ जनी ना तरी वाटल्या वाचल्या विटंबनी नाना क्लेश भोगावे. तरी आताची सार गोष्टी हेत मिरवावे मृत्यू वाटी नाथ वाचल्या राव शेवटी विटंबीन मारील गे मारल्यास सर्व लोकात बाहेर गे होईल अपकीर्ती म्हणतील रांड परमकुजात भ्रष्टपणी पापिनी. ऐसो ऐसा दुर्घट विचार उडवला जरी संसार सार गुप्त प्रकरणी प्राणावर उदर व्हावे आपणाची. ऐसी तिथे बोलताय होती सखी देईल उत्तरा प्रती ते पुढे अध्यायी भक्तिसार ग्रंथी श्रवण करता श्रोते हो. तरी हा भक्त ग्रंथ भक्तिसार तुम्हीच वर विधाता मनोहर निर्मित्र मात्र गुंडी कुमार मालून शोभतसे. स्वस्तिक श्री भक्ती कथासार समक्त गोरक्ष काव्य किमयागर सदा परिचित भाविक चतुर त्रिशती मध्याय गोडा पुंडलिक वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय.